नमस्कार मंडळी, मी सांची. स्वागत आहे आपलं सांची शैलेश या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आज तीस तारीख आहे, तीस मे, आणि आज आमच्या वडिलांची पुण्यतिथी आहे पंचवीसवी. तर त्यानिमित्ताने आज सगळेजण आमचे नातेवाईक वगैरे कौटु कुटुंबातले सगळे जण जमलेले आहेत. आणि तुम्ही देखील आता काय काय तर विधी वगैरे होणार आहे, तर या व्हिडिओमध्ये सर्वांनी कंटिन्यू राहा, व्हिडिओ स्किप न करता सर्वांनी पहा. इकडे असं डेकोरेशन केलेलं आहे, म्हणजे पडदा लावली. आणि इकडे जेवण बनवते सगळे पुरुष मंडळी. आमच्याकडे पुरुष मंडळी माहीर आहेत.
हे इकडे हे समोर बघा, हे इकडे व्हिडिओ. हे पोरग्यानं इकडे बघा भाभी, हे इकडे व्हिडिओ व्हिडिओ हो हो सगळी सोय केली.
इकडे कोबी कापते. इकडे काय घातलेलं आहे?
तांदूळ आहे तांदूळ, भात, चावल, राईस, काय हरकत नाही.
तांदूळ. अच्छा. आणि त्या त्या टोपात इकडे डाळ आहे. आणि आमच्या आजोबा आहेत सगळे पहिल्यापासून सगळ्या वाडीत काय कार्यक्रम असेल तर जेवण वगैरे बनवत सकाळपासून असतात पुढे. आणि हे पण काका सगळे. आता थोड्याच वेळात जेवण रेडी होणार आहे. <laughs>
बीबीसी न्यूजला आमचे बातम्या गेले.
काका इकडे बॅनर लावते. हे इकडे बघा, हे आमची भावकी आहे.
आता थोडी घेऊन या. पाच घेऊची आहेत ना.
हे इथे बघा सगळ्यांनी.
ए ती फोटो काढते रे, तिला फोटो आपला व्लॉग बनवता.
तो इतर कोणाशी बोलत आहे म्हणताय बाबा. तो जयशो झाली.
व्लॉग बनवता हाय करा.
मग
हाय, युट्यूब वर दिसेल तुम्ही उद्या.
इकडे आमचे सगळे आजी आणि बसलेले. आत्ते पोहे खाते. आणि इकडे सोनी काकी आलेली आहे पोहे खायला, म्हणजे नाश्ता करायला आलेली आहे.
नमस्कार.
आता काम केलेलं आहे तिने, जेवणाची तयारी चाललेली. आणि त्रिजीत आता इकडे बसले, त्याला बाहेर जायचं सारखं. हम्मा हम्मा.
अम्मा बघायला जायचंय, मी त्याला अम्मा बघायला घेऊन जाते.
हा हा.
हा.
आणि इकडे आमची जेवणाची तयारी चालू झालेली आहे. आता जेंट्स लोकांनी सगळं उकळवायचं काम केलेलं आहे, आता लेडीज सगळं फोडणी द्यायचं काम करतात. आणि सगळ्या मेहनती आहेत आमच्या वाडीतल्या बायका.
पुऱ्यासाठी कागद आणले, पुऱ्या पुऱ्यासाठी.
इकडे आमचे काका आहेत श्रीजीत. काय झालं, झोप येते? आणि इकडे सगळी तयारी झालेली आहे, आता थोड्याच वेळात पूजा चालू होणार आहे.
कोणाचा पप्पा?
व पदाधिकारी, सदस्य, महिला आणि बालबालिका यांना नम्रतेची विनंती, पुढील दहा मिनिटातच स्मृतिदिनाचा कार्यक्रम आम्ही चालू करीत आहोत, तरी सर्वांनी उपस्थित राहण्याची कृपा करावी.
बोल काहीतरी बोल.
जय भीम.
बोल गेले.
ज्याने अवघ्या विश्वाला शांतीचा महान मार्ग दाखविला ते तथागत, आणि विश्वाचे अवघ्या विश्वाचे भूषण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना विनम्र अभिवादन.
अक्षय अक्षय
बंधूंनो, आज आपण येथे नारिंग्रे बौद्ध विकास मंडळ, पाहुणे मंडळ, मंडळाची कार्यकारिणी, मुंबई स्थित सर्व सदस्य, पदाधिकारी यांची इथे आज उपस्थिती आहे.
हर्षल कुठे आहे?
आज एक महत्त्वपूर्ण असा कार्यक्रम आपण करायला निघालो आहोत. तुम्हाला माहीत आहे की आपला बाप्पा तो खरोखरच गणपती बाप्पा सारखा वाटायचा आपल्याला सर्वांना. आता गणपतीचं नाव घेतलं म्हणून तुम्हाला वेगळं वाटेल, पण तसं काय मनात आणू नका, कारण तो बाप्पा होता तो आमचा सर्वांचा गोड बाप्पा होता. तुम्हाला माहिती आहे, गेले पंचवीस वर्षे ज्याने आमच्या हृदयामध्ये मानाचं स्थान पटकावलेलं आहे आणि ते मानाचं स्थान त्याचं त्याने कायमस्वरूपी आमच्या हृदयात कोरून ठेवलेलं आहे, असा आमचा बाप्पा जाऊन पंचवीस वर्ष होत आहे. पण गेल्या पंचवीस वर्षामध्ये त्याला आपण विसरू शकलो नाही, विसरता येत नाही. पावलोपावली ज्याची आपल्याला आठवण येते असा बाप्पा, आणि आज त्याला आपल्यातून जाऊन पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे. आणि पंचवीस वर्षानंतर त्याच्या पुण्यकर्माचा ओहोपोह करण्यासाठी त्यांच्या कुटुंबियाच्या वतीनं आज त्यांचा पंचवीसवा स्मृतिदिन साजरा करण्यात येत आहे. तरी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान, हा स्मृतिदिनाचा जो कार्यक्रम होणार आहे तो पहिला पूजापाठाचा कार्यक्रम होईल, त्यानंतर शोकसभा होईल, आणि या शोकसभेचं अध्यक्षस्थान आणि या पूर्ण कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आमचे नियोजित अध्यक्ष जे आहेत ते तब्येत त्यांची बरी नसल्यामुळे आज मी हे अध्यक्षस्थान हरिश्चंद्र मोतीराम कदम यांच्याकडे उत्स्फूर्त करीत आहे. त्यांनी ते पटकावावं आणि आम्हाला पुढे कार्यक्रमाची रूपरेषा आखून द्यावी.
सर्वांना सविनय जय भीम. आजच्या या पंचवीसाव्या स्मृतिदिनानिमित्त आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आमचे ज्येष्ठ सल्लागार आदरणीय हरिश्चंद्र मोतीराम कदम यांना देण्यात आलेलं आहे. या सूचनेला आमचं सर्वांचं अनुमोदन आहे. जय भीम.
हॅलो, आज या ठिकाणी आमचे बंधू आनंद यशवंत कदम जाधव उर्फ बाप्पा यांचा पंचवीसवा स्मृतिदिन आहे आणि त्यानिमित्ताने आपण त्यांच्या कुटुंबाने जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्यासाठी आपल्या मंडळाचे महिला मंडळ अधिक पाहुणे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन म्हणजेच अध्यक्षपद हे मला दिलं तर ते मी त्याचा स्वीकार करतो असं मी सर्वांनी जाहीर असावं. तरी आता जो
उपासक उत्तम जाधव.
उपासक उत्तम जाधव साहेब यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमात सुरुवात करावी.
तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव, the Buddhist society of इंडियाचे संस्थापक आणि प्रथम अध्यक्ष परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि प्रतिमांना त्रिवार पंचांग प्रणाम. The Buddhist Society of India अर्थातच भारतीय बौद्ध महासभा या राष्ट्रीय शाखेचे द्वितीय अध्यक्ष दिवंगत यशवंतराव तथा भैयासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि स्मृतीस माझा सस्नेह जय भीम. The Buddhist Society of India या राष्ट्रीय शाखेचे च्या तृतीय अध्यक्षा, सध्याच्या संरक्षिका महाउपासिका ममता सागर मीराताईजी आंबेडकर यांच्या अश्वगतीने देशभर चाललेल्या धम्मकार्यास माझा सस्नेह जय भीम. The Buddhist Society of India अर्थातच भारतीय बौद्ध महासभा या राष्ट्रीय शाखेचे राष्ट्रीय trustee chairman doctor Harish Rawalia यांच्या धम्मकार्यास माझा सस्नेह जय भीम. The Buddhist Society of India अर्थातच भारतीय बौद्ध महासभा या राष्ट्रीय शाखेचे राष्ट्रीय सल्लागार, वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि अध्यक्ष श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या धम्मकार्यास माझा सस्नेह जय भीम.
Naringre बौद्ध विकास मंडळ या मंडळाचे क्रियाशील सदस्य कालकथित आनंद यशवंत जाधव यांचा या ठिकाणी पंचवीसवा स्मृतिदिन त्यांच्या राहत्या घरी त्यांच्या पत्नी, आई आणि त्यांच्या मुलांच्या वतीने तसेच गावशाखा नारिंग्रेचे सर्वच पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या गावशाखेचे सन्माननीय अध्यक्ष मनोहर रामचंद्र नारिंग्रेकर, उपाध्यक्ष रत्नाकर श्रीधर नारिंग्रेकर, सचिव नामदेव कृष्णा नारिंग्रेकर, सहसचिव राकेश मोहन जाधव आणि कार्यकारिणी हरिश्चंद्र मोतीराम कदम. त्याचबरोबर आजच्या स्मृतिदिनास उपस्थित असलेले आदरणीय विठ्ठल हरी जाधव, आप्पा जाधव, आप्पा कदम, अरुण सोमा जाधव, प्रमोद जाधव इत्यादी मुंबईवरून आलेले सर्व सदस्य. आणि या ठिकाणी आमच्या त्या सरांचं नाव कसं ते, तुमचं नाव काय ते? आनंद आहे, ओके. आधी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे बौद्धाचार्य आदरणीय शाहू जाधव यांना जय भीम. नारिंग्रेकर, सॉरी जाधव मग असेल. उपस्थित सर्वच उपासक उपासिका हो, मी प्रथम माझी ओळख करून देणार, त्यानंतर मी पुढच्या विधीला सुरुवात करणार आहे. माझं नाव उत्तम गोविंद जाधव, मुक्काम पोस्ट हळवल, माता रमाई आंबेडकर नगर, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. मी दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचा बौद्धाचार्य, माजी सामनेर आणि समता सैनिक दल असे विविध केडर कॅम्प पूर्ण केलेले आहे. माझा बौद्धाचार्य प्रमाणपत्र नंबर आहे पंचवीस अठरा आणि मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा बौद्धाचार्य कोड नंबर आहे दहा. तर अशा पद्धतीने माझी मी ओळख करून सांगितले. या ठिकाणी मी हर्षल तसंच कालकथित आनंद यांची आई सुनंदा यशवंत जाधव आणि आनंद यांची सुविद्य पत्नी आनंद अनिता आनंद जाधव, त्यांची मुलगी सांची मय शैलेश राणे, मुलगा हर्षल आनंद जाधव, अक्षय आनंद जाधव यांच्याकडून मी या ठिकाणी पूजा करून घेणार आहे. तर मी आदरणीय आमच्या भगिनी अनिता जाधव यांना तथागत बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून घ्यायचं आहे.
इच्छा होती, त्याच्या आईची इच्छा होती इंजिनियर पदापर्यंत, आज तो सिव्हिल इंजिनियर म्हणून मुंबईला काम करतोय. आम्ही ते स्वप्न साकार केलं. आज ती अनुजा आमची वहिनी या ठिकाणी उपस्थित आहे. यातली एक नाही आहे या, ती इथे प्रज्वलित करू. अनुजा ये. अत्यंत दुःखदायक या घटना आहेत आणि दोन्ही आमच्या वहिनींनी हा कुटुंबाचा आणि मुलांचा भार फार संयमानं सांभाळला आणि आज मुलं मार्गी लागलेली आहेत, हे फार चांगली यशोगाथा आहे. नंतर बोलतीलच, पण हे आवर्जून सांग.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयं.
भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व बुद्धानुभावेन सदा सन्ति भवन्तु ते. भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व धम्मानुभावेन सदा सन्ति भवन्तु ते. भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व संघानुभावेन सदा सन्ति भवन्तु ते. इच्छितं पतितं पूजं क्षिप्रमेव समिञ्जतु सर्वे पुरन्तु चित्तसंकल्पं धीरो बन्धो रसो यथा आयु आरोग्य संपत्ती सग्ग संपत्ती मेवच तितो निब्बान संपत्ती माते समिंजन्तु. साधुकार.
साधू साधू साधू.
तर मंडळी, आत्ताच उपासकांना धम्मदान वगैरे देऊन झालेलं आहे, तुम्ही पाहिलात आता व्हिडिओमध्ये. तर त्यानंतर आता जेवणासाठी ते सर्व जे आमचे पाहुणे मंडळी आहेत ते आणि वाडीतली माणसं बसलेली आहेत. तर पहिली पंगत बसलेली आहे आणि आजच्या जेवणामध्ये बनवलेल्या म्हणजे शाकाहारी जेवण होतं बनवलेलं. तर डाळ आहे आपली जी मालवणी पद्धतीची डाळ असते वाटपाची, ती गोडी डाळ, तसेच भात, पुरी, बटाटा आणि वाटाण्याची भाजी, तसेच काळ्या वाटाण्याचं सांबार जे आपल्या कोकणामध्ये प्रसिद्ध असतं, सगळ्या का सार्वजनिक कार्यक्रमामध्ये असतंच काळ्या वाटाण्याचं सांबार.
तर ते देखील बनवलेलं आहे. तसेच कोबी आणि चणा डाळची भाजी, पुरी आहे. आणि गोड पदार्थांमध्ये बनवलेलं होतं शेवयांची खीर आणि बुंदीचे लाडू होते आणि लोणचं पापड वगैरे असं, कोशिंबीर. तर अशा पद्धतीने आजचं हे जेवण बनवलेलं आहे आणि खूप सुंदर जेवण झालं आहे. म्हणजे त्याचा सुगंध खूप छान येतो आहे, जे काळा वाटाण्याचं सांबार वगैरे आहे. तर आता इथे सर्वजण जेवण घेत आहेत. तर आणि नंतर घरातली माणसं आम्ही थोड्या वेळाने बसणार आहोत. तर आता बघूया, जेवण घेऊ देत सर्वांना व्यवस्थित. तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आमच्या घरातले सगळे जेवायला बसले. हम्म. इकडे काका बसलेला आहे, हर्षल
खाली.
बसलेला आहे फ्रॉम विद्याविहार. मग कसं झालं आजचा कार्यक्रम, काय वाटलं तुला?
आजचा कार्यक्रम खूपच छानच झालेला आहे.
हम्म.
खूप छानच.
आणि जेवण कसं होतं?
एक एकदम अतिउत्तम जेवण झालेलं आहे तुमचं.
आणि बऱ्याच वर्षानंतर असं जेवायला भेटलं ना पंक्तीत गावचं.
बरेच वर्षाने म्हणजे एकत्र आलो आपण ते जरा.
चालेल चालेल. आणि आता इथे संध्याकाळचं जेवतात, म्हणजे रात्रीचं जेवण. तर आता आम्ही पण जेवण घेतो.